विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये मराठी सोबत हिंदी सक्ती नको यावरही चर्चा होते आहे. सरकारने GR मागे घेतलेला, पण समिती नेमलेली आहे. 3 महिन्यात ही समिती आपला अहवाल सादर करेल, पण ही समितीच नको अशा प्रकारची भूमिका राज ठाकरे यांनी घेतली आहे, uddhav thackeray यांनी घेतली आहे. दुसरं एक महत्त्वाची मागणी जी आहे Gopichand Padalkar यांनी केली आहे, किल्ले रायगड येथे छत्र निजामपूर ग्रामसभा आहे, त्याचं नाव बदलावं आणि महाराष्ट्रातील निजाम किंवा मुघलांच्या काळातली जी नावं आहेत ती बदलली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. अनेक विषयावर मी बोलणार आहे. तुम्ही कधी गेला होता तर तुमच्या लक्षात कधी आलं की छत्र निजामपूर आहे किल्ले रायगड?
मी 28 आणि 29 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन समाधीचं दर्शन घेण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत त्यांच्या पश्चात रायगडावरती जे शिवभक्त राहतात त्यांना जिल्हाधिकारी रायगड यांच्या सूचनेनुसार पुरातत्व विभागानं ज्या नोटिसा दिलेत की तुम्ही अतिक्रमित आहात, तुमचं अतिक्रमण काढलं जावं, त्या लोकांना भेटण्यासाठी 28 तारखेला मी गेलो होतो. 28 तारखेला रात्री मी हिरकणवाडीमध्ये मुक्काम केला. आमचे मित्र आहेत गणेश औकिरीकर, त्यांच्या घरी, आणि तिथं आजूबाजूच्या सगळ्या वाडीतली लोकं म्हणजे हिरकणवाडी, रायगडवाडी, टकमकवाडी, नेवाळीवाडी, खडकेवाडी, आदिवासीवाडी, शिंदेचा कोंड, पेरूचा दांड किंवा अन्य वाड्या छोट्या छोट्या आहेत, त्या सगळ्या वाड्यातली लोकं मला भेटायला आली. 200 इतकी लोकं होती आणि मी त्यांच्याबरोबर 3-3.5 तास चर्चा केली. या चर्चेच्या दरम्यान या ग्रामपंचायतचं नाव काय आहे? ते म्हणले छत्र निजामपूर. आणि म्हणलं असं कसं काय होऊ शकतं? छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्याचा आत्मा आहे रायगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी या रायगड किल्ल्यावरनं स्वराज्य निर्मिती केली, त्याचं गाडा चालवला.
रायगड छत्र निजामपूर या ग्रामपंचायतमध्ये
रायगड किल्ला ज्या ग्रामपंचायतच्या अंदर येतो त्याचं नाव छत्र निजामपूर आहे. आणि निजामाचा संबंध काय आला तिथं?
हे कधी नाव पडलं? पण तुम्ही जेव्हा पाहिलं,
कधी पूर्वी पडलेलं आहे हे सगळं काय झालंय. आणि म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं राजधानीचं ठिकाण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं ठिकाण, छत्रपती शिवाजी महाराजांनी 1680ला अंतिम श्वास घेतला ती पावनभूमी पण समाधीची भूमी पण रायगड आहे. अरे हे इतकं पवित्र ठिकाण, म्हणजे मी म्हणतोय माझं कुलदैवत आरेवाडीचा बिरोबा आहे, माझं कुलदैवत विठोबा आहे, माझं कुलदैवत मायाका देवी आहे. जितकं मला ते पवित्र आहे तितकंच मला रायगड किल्ला पवित्र आहे, तितकंच मला चौंडीचं अहिल्यादेवींचं जन्मगाव माझ्यासाठी पवित्र आहे, तितकंच ही ठिकाणं आमच्यासाठी आत्मीयतेची आहेत. मग असं ठिकाण ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांचा किल्ला एका निजामाच्या नावानं ज्या गावाचं नाव आहे त्या अंतर्गत असणं हे आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून छत्र निजामपूर या ग्रामपंचायतचं नाव बदलून हे किल्ले रायगड ग्रामपंचायत द्यावं आणि त्याचं कार्यालय निजामपूरऐवजी रायगडवाडीमध्ये करावं.
महाराष्ट्रात अशी अनेक ग्रामपंचायत आहे ज्याची नावं मुघलांच्या नावाने आहेत, निजामाच्या नावाने आहेत.
खूप नाव आहेत. तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींनी याची यादी काढून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे दिली पाहिजे. मी आता उद्या पण माझं पत्र दुसरं देतोय. माझ्या मतदारसंघामध्ये उमदी नावाचं गाव आहे आणि ते तिथं अफजल खान आला होता, अफजल खानाचा तळ पडला होता, तो तिथल्या झऱ्यातलं पाणी प्याला आणि मला एक क्या उमदा पाणी आहे.
तो उमदा म्हणला म्हणून उमदी नाव पडलं. त्या गावाचं नाव नारायणपूर होतं. माझ्या इथं खानापूर नाव आहे, त्याचं नाव भवानीपूर होतं. इस्लामपूरची तर अनेक वर्षापासूनची मागणी आहे, हे ईश्वरपूर करा. असे जिथं जिथं निजामांची नावं आहेत, औरंगजेब, अफजल, अहमद, निजाम, आदिलशाह, तुगलक, मोघल, हे जे सगळे लोक आहेत त्यांची जी नावं आहेत त्या सगळ्यांची यादी द्यावी सरकारकडं, सरकार बदलून घेईल नावं.
आणखी एक महत्त्वाचा विषय आहे, अजित पवारांनी हिंदीची सक्ती करू नये अशा प्रकारची भूमिका घेतली. ते तुमच्या महायुतीमध्ये सरकारमध्ये सामील आहेत ही, आणि सरकारने तर GR रद्द केला, नाही करणार म्हणून.
हे बघा, सरकारनं GR रद्द केलेला आहे, इथंपर्यंत बाब बरोबर आहे. परंतु माझं म्हणणं कसं आहे, माझं म्हणणं हे आहे की आता आम्ही गावावर राहणारी पोरं आहे, मराठी आम्हाला काही शिकवायला लागते का? मराठीचा अभिमान बाळगा म्हणून कुणीतरी भाषणांना आम्हाला सांगावं लागतंय का? अरे आईच्या पोटातच आम्ही मराठी शिकतोय ना, आमच्या सगळ्या ठिकाणी मराठीच आम्ही बोलतोय. परंतु आम्ही जेव्हा जागतिकीकरणामध्ये जगाच्या या सगळ्या बाजारपेठेमध्ये आमची पोरं जातात तेव्हा त्यांना भाषेचं ज्ञान नको का? माझा प्रश्न uddhav thackeray आहे, माझा प्रश्न uddhav thackeray आहे.
सरकारने मागे घ्यायला नको होता.
उद्धव साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. जेव्हा जेव्हा बाहेरच्या देशातनं डेलिगेशन त्यांना भेटण्यासाठी आली, ते कुठल्या भाषेत बोलले? किंवा त्यांचा द्विभाषिक कोण होता, तो कुठल्या भाषेत बोलला? अरे आपलं, अरे मग शिकायला नको का पोरांनी?
नाही, इंग्रजी आहे ना, इंग्रजी आहे, इंग्रजी शिकू शकतो, इंटरनॅशनल लँग्वेज. तुमचं असं अजूनही मत आहे की हिंदी लागू करायला पाहिजे?
लागू करा, हे सरकारचा भाग आहे.
लागू करणे सरकारचा भाग आहे, पण तुमचं
माझं म्हणणं आहे की गावखेड्यातल्या पोरांना हिंदी आली पाहिजे, इंग्रजी आली पाहिजे. आता आम्हाला इंग्रजी येतं, आम्हाला अडचणी होतात. जेव्हा इथं मंत्रालयामध्ये आम्ही बैठकीला बसतो, जेव्हा महाराष्ट्र सोडून बाहेरचे IAS IPS हिंदीमध्ये बात करतात, बोलतात. दक्षिण भारतातले तर IAS IPS त्यांना हिंदी पण येत नाही, ते इंग्रजीमध्ये बोलतात. मग आम्ही काय तोंडात बघत बसू का? आमच्या पोरांना ते आलं पाहिजे ना हिंदी आणि इंग्रजी. आणि हे म्हणतात लोक त्या पहिली ते चौथीच्या पोरांना लोड होईल. आता तुम्हाला माझी विनंती आहे सगळ्या पत्रकार मित्रांना, तुम्ही गावातल्या पहिली ते चौथीच्या पोरांना जाऊन भेटा. ते यूट्यूबवरती सगळं पिक्चर हिंदी बघतंय, यूट्यूबवरती गाणी ऐकतंय, ती आमच्यापेक्षा चांगलं एक्सपर्ट हिंदी बोलतंय.
पण पडळकर साहेब, मुंबई जर पाहिली तर मुंबईमध्ये उत्तर भारतीयांचा संख्या जी आहे ती जास्त आली आहे, त्यामुळे हिंदी भाषिक वाढतील आणि मुंबई आणि मराठीचं अस्तित्व नष्ट होईल अशी भीती अनेकांना वाटते.
अरे असं ठीक, त्या विषयावर ठीक आहे ना. तुम्ही मराठी लोक इथं वाढली पाहिजेत, मराठी लोक जगली पाहिजेत, मराठी लोक उद्योगामध्ये आली पाहिजेत, मराठी लोक प्रशासनात आली पाहिजेत, मराठी लोक, हा मुद्दा योग्य आहे ना तुमचा. परंतु तुम्ही राजकारणासाठी मराठीचा वापर करणं हे मला योग्य वाटत नाही.
पण हे राजकारणासाठी मोर्चा होता
मग आता का तो आता झालाच नाही ना. पण तो
ना, आता विजय मेळावा आहे ना त्यांचा, 5 तारखेला विजय मेळावा आहे त्यांचा.
कुठला असू द्या, निवडणुकीत विजय होत नाही इथं तर त्यांना आनंद घेऊ द्या ना. आमचे विरोधक आहेत ते काय आमचे शत्रू नाहीत ना, जरा त्यांना पण आनंद होऊ द्या ना. नाहीतर सारखंच घ्यायचं.
दोघं एकत्र येऊ नये म्हणून भाजपने प्रयत्न केला असाही आरोप होतो राज ठाकरे आणि uddhav thackeray.
कोण म्हणला? अरे भारताची संस्कृती आहे एकत्र कुटुंब पद्धती. एकत्र कुटुंब पद्धती राहिली पाहिजे, टिकली पाहिजे. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे ना. कुणी एकत्र यावं कुणी न एकत्र यावं हे आमचा विषय नाही आहे. आणि भाजपाला अशा गोष्टीत वेळ कुठं आहे?
तुम्ही एकत्र आलं पाहिजे. आपण एकत्र कुटुंब संस्कृती मानतो ना, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं राजकारणात होत राहतं, लोक बघतात, लोक त्या पद्धतीने उभं राहतात. हे चला आता झालं पाहिजे.
Gopichand Padalkar अनेक मुद्द्यावर चर्चा करत होतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश Vilas Athawale, news nation Mumbai.